नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज बटाट्यांचे दर काय पाहायला मिळतात हे आपण जाणून घेणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तर बटाट्यांची आवक, त्याचबरोबर आज बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आग्रा बटाट्यांच्या गाड्यांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर साधारणतः आज सव्वीस गाड्यांची आवक आग्रा बटाट्यांसाठी झालेली पाहायला मिळते. तर आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक झालेली पाहायला मिळते. तर भरपूर गाड्या ज्या आहेत त्या आपल्याला शिल्लक पाहायला मिळतात. तर काही गाड्या ज्या आहेत ते पूर्णपणे शिल्लक आहेत, काही गाड्यांची आवक जी आहे ते निम्मी खाली झालेली पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सत्तावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तेवीस रुपयापासून बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. तर बटाट्यांची क्वालिटी पाहू शकता. तर क्वालिटीनुसार या बटाट्यासाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बटाट्यांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता सव्वीस रुपयापर्यंत या बटाट्यासाठी देखील दर पाहायला मिळते. आवक आहे, त्याचबरोबर दरामध्ये स्थिरता बरेच दिवसापासून बटाट्यांसाठी पाहायला मिळते. हलके बटाट्यांसाठी साधारणतः दरामध्ये थोडासा सुधारणा झालेली पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता थोडेसे चांगल्या क्वालिटीमध्ये बटाटा पाहायला मिळतो. तर या बटाट्यासाठी पंचवीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. तर क्वालिटी पाहू शकता, आवकही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बटाट्यांच्यासाठी साधारणतः सत्तावीस रुपयापर्यंत या बटाट्यासाठी दर पाहायला होते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बटाटा पाहायला मिळतोय. आवक जी आहे ते मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर गाड्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, भरपूर शिल्लक गाड्यांची आवक या ठिकाणी आज पाहायला मिळते. तरी मार्केटमध्ये थोडेसे ग्राहकांची खरेदीसाठी वर्दळ पाहायला मिळते. त्याचबरोबर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.